मधल्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यातच नाही तर अनेक ठिकाणी सामाजिक समता उरली नाही. मला तर सांगायला लाज वाटते की या बीड जिल्ह्यामध्ये पोलिसाला सुद्धा स्वतःच आडनाव लावता येत नसेल तर ही सामाजिक समता आहे का सांगा. तुम्ही बघा, पोलिसाचा बॅचवर आडनाव लावता येत नाही त्याचं नाव बीडमध्ये ही प्रथा. यासाठी सर्वांनीच, सर्व समाजातील सर्वांनी पुढे येऊन मागं जे घडलं ते पुन्हा सरळ करायची वेळ आलेली आहे. आपण ज्या मागण्या या ठिकाणी केल्या थोरातजी, इथून पुढची सगळी जबाबदारी माझी. तुमच्या लढाईची सुद्धा, शासनासमोर प्रश्न मांडायची सुद्धा आणि शासनाकडून प्रश्न सोडवून घेण्याची सुद्धा आणि इथून पुढच्या जयंतीची सुद्धा जबाबदारी मी घेतो आणि असंच पुढे काम करत राहा. शुभेच्छा देतो. ज्या मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे, माझ्या नंतर ते होणार आहे, त्या सत्कार मूर्तींचं अभिनंदन करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दौरा करणार आहात, भेटी देणार आहात?
नाही, सध्या मराठवाड्याचा दौरा नाही आहे आणि पश्चिम महाराष्ट्राचा पण नाही आहे. त्याचं कारण पण तसंच आहे. हे थोडं तब्येत खराब असल्यामुळं आणखीन लय फिरता येत नाही, पण आनंदानं खूप भरलो आहे आम्ही. समाजाला लई वर्षानंतरची प्रतीक्षा होती गोरगरिबांच्या पोराबाळांना, लेकराबाळाला, ते त्यांची अखेर इच्छा पूर्ण झालीच. गरीब मराठी लढले आणि आरक्षण मिळवलं. मराठवाडा शंभर टक्के पूर्ण आरक्षणात गेलाच म्हणून समजा. जे आर निघाला, कायदा पारित झाला. आता ही काय लहान सहान गोष्ट. मराठी मुंबईत जाऊन कायदाच पारित करून आले. सातारा संस्थांचं एक महिन्याच्या आत पश्चिम महाराष्ट्र पूर्ण जाईल. सध्या दौरा काही नाही आहे, पण या दौऱ्याच्या निमित्तानं मला एक महत्त्वाची आठवण आली, ती मी माझ्या मराठा बांधवांसाठी महाराष्ट्रभरातल्या सांगतो. गरीब मराठ्यांनी, जे आपले गरीब मराठी आहेत ना, त्यांनी ते हार, परत ते गुच्छ, ते फुलं ते कुणी आणू नका, शाल, सगळ्यांना विनंती माझी. त्याचं कारण आहे, काल ना एक ते दीड ट्रक भरली असं गॅलक्सी हॉस्पिटलला त्या गुच्छेने. किती खर्च व्हायला लागला विनाकारण समाजाचा. तो कुणाचा शंभर रुपयालाचा असन, कुणा दोनशेचा असन, कुणाचा पाचशेचा असन, कोणाचा हार हजाराचा असन. माझी सगळ्यांना विनंती, समाज मोठा करायचा आहे, मोठी चालवलं तर आपण घेऊन गरीब मराठ्यांनी आजपासूनच कधीच हार आणायचा नाही, कधीच गुच्छ पण आणायचा नाही, कधी शाल पण आणायची नाही. शंभर दीडशे रुपये वाचतील सगळ्यांचे, कोणाचे दोनशे वाचतील, तीनशे वाचतील. समाज मोठा करायचा. आजपासून आपण ते आता हारतुरे घेणार नाही आहेत, परत ते शाल पण नाही. त्या खर्चाचं गोरगरिबाच्या मराठ्याच्या एखाद्याच्या शिकणाऱ्या लेकराला आपल्याला काय मदत करता येईल ते आपण ठरवू. ते जी वायफट पैसे चाललेत आपले हारात तुऱ्यात, ते बुक्के आणान, कुठं काय आणान, शाली घ्यान, याच्यात जे आपला पैसा चालला आहे ना, गोरगरीब मराठ्यांच्या लेकरासाठी आपल्याला कुठं ती पैसे देता येतील का, तेवढेच पैसे त्याला. हे आपण काहीतरी काढू, ती स्कीम काढल्यासारखी काही धोरण ठरवू. परंतु आता ते मात्र बंद करा. काल अक्षरशः हॉस्पिटलच्या पुढं मोठा ढिगल लागला होता. जर एक एक दीड दीड ट्रक नुसत्या त्या गुच्छाने भरणार असल्या तर माझ्या समाजात तो खर्च किती होतो, हे मात्र मला सांगायचं होतं. मराठा समाजाने हे आता लक्षात ठेवा. काय नाही, तुम्ही फक्त घरातलं आपलं कुंकू जरी आणलं आणि ते जरी लावलं तरी बस.
दादा, हे तुम्ही म्हणतायत की मराठी मुंबईमध्ये गे गेले, लढले, आरक्षण मिळवले, परंतु एकीकडे दुसरीकडे भाजप श्रेय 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 मिळवायचा प्रयत्न करते. मुंबई ठाण्यात देवाभाऊचे बॅनर झळकले, मराठा आरक्षणावर भाजपने कॅम्पेन सुरू केले.
कोणी बॅनर लावा, काय कॅम्पेन करायचं तर करा. जे आरची अंमलबजावणी तातडीनं करून हैदराबादच्या गॅझेटियरनुसार त्या नोंदीच्या आधारे मराठवाड्यातला हा सगळा मराठा हा कुणबी आहे ते प्रमाणपत्र वाटायला लवकर सुरुवात करा. आम्ही पुन्हा एकदा तुमचा कौतुक आणि आभार मानू आणि मानणार पण आहेत, परंतु आता हायगाई करू नका. मला वाटतं काम सुरू केलं आहे की बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या संदर्भात, हा नोकरीच्या संदर्भात मला वाटतं केसेस मागं घ्यायला पण सुरू केली वाटतं त्यांनी.
भेटायला.
मग असे कामं केल्याच्या नंतर आम्ही काय त्यांना काय म्हणू त्याला मोठेपणच देणार आहेत, नवाजणारच आहेत आम्ही त्यांना. ज्यांच्या कुणबी प्रमाणपत्राच्या नोंदी सापडल्यात त्या नोंदी घेऊन तुम्ही तातडीनं त्याचे प्रमाणपत्र द्या. आणि विशेष सरकारला एक सांगणं आहे की ज्या व्हॅलिडिट्या थांबल्यात ना त्या मात्र थांबून धरू नका, त्या सगळ्या सगळ्या द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिंदे समितीला बढती दिली तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र समितीच्याबद्दल बोलतोय, कोकण, खानदेश, विदर्भ, मुंबई या सगळ्या प्रांतात, या सगळ्या विभागात नोंदी शोधायचं काम शिंदे समितीनं सुरू ठेवून गोरगरिबांचं कल्याणासाठी त्यांना मुदतवाढ दिलेली तर त्याचा उपयोग होणं आवश्यक आहे. पुन्हा एकदा सरकारला तेच सांगतो की जर असे कामं केले तर आम्ही कौतुकच करणार, तर आम्हाला काय करायचं राजकारणाचं. पण आता ते गॅझेटियरच्या नोंदी ताबडतोब घेऊन आता प्रमाणपत्र मराठवाड्यातल्या मराठ्यांना वितरित होणं गरजेचं आहे तातडीनं. नसता तुम्हाला वाटत काढला जी आर होईन होईन पिन नाही, पुन्हा मराठी मग आंदोलनाच्या पवित्र्यात येणार आहे, गप्प बसणार नाहीत मग आम्ही.
याच वरती एकनाथ शिंदे यांनी देखील प्रतिक्रिया दिली की आम्ही श्रेयवादाच्या लढाईतच नाही.
नाही नाही, आणि ती माणूस तसा नाही बी. शिंदे साहेब म्हणजे मोकळा ढाकळा माणूस आहे, ते काय असं हे काय नाही, काम करणारा माणूस हे काम करतो कणाकण, तो पण मोकळा ढाकळा माणूस
कोर्टात कॅव्हेट या संदर्भात दाखल करण्यात आलेली तुमच्या वतीने.
नाही ते मला माहीत. कुणी काही करतं काही दमच निघत नाहीत ना, काही होत नाही. जे आर ओके, टेन्शन नाही घ्यायचं. बुळबुळ करणाऱ्याला कळू दे, तुमच्या लेकरा बाळाला गरीब मराठ्यांच्या मी देतोय ना, जे आर ओके. आणि जरी काही असलं, कसला जे आर काढला तरी नंतर दुरुस्ती करावीच लागती. कोणाचा पण सांगतो तुम्हाला, समजा आपण एखादं रान घेतलं आणि त्याला उन्हाळाभर मशागत केली आणि पाऊस पडला, कपाशीचं बी आणलं आणि सरकी लावली, कापूस लावला, तूट होत नाही त्याच्यात, काही उगत नाही, पुन्हा उलशी दुसरी बी लावाच लागती. तसं जरी जे आर काढला, आपल्याला जर वाटलं या या ठिकाणी या या शब्दामुळे अडचण यायला लागली, पुन्हा सुधारित जे आर काढू ना, सरकारकडून तो शब्द घेतला आपण, त्याच्यामुळे व्हायबल व्हायची गरज काय, त्याला गैरसमज पसरून घ्यायची गरज काय? कुणी कसलं येईन आणि काही सांगन आणि आपण गरीब मराठ्यांना ऐकायचं. आपण गरीब मराठ्यांनीच लढाई जिंकली, त्याच्यामुळं गरीब मराठ्यांनी कोणाचंच ऐकायचं अजिबात नाही ऐकायचं. जे आर ओके, काय झालं तर दुरुस्ती पण त्यांना करायला सांगितली, सुधारित काढायला सांगितलंय. आणि जरी काढला बी तरी एखाद्या शब्दामुळं प्रमाणपत्र काढायला, व्हॅलिडिटी द्यायला, गॅजेटला, गॅजेटच्या नोंदीला मराठवाड्यात काही अडचणी यायला लागली तर पुन्हा तो शब्द आपण सुधारित करू ना, सुरू तर होऊ द्या. त्याच्यामुळं मला एवढंच सांगणं आहे माझं, गरीब मराठ्याने उगं फ्रेश राहत जा. कसले येते तर आपलं बरळत येत आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही, मग आपलं वाटोळच त्यांनी केलंय. मग आपण आपल्या गरीब आणि गरीबावर विश्वास ठेवायचा आणि चलत राहायचं. मराठवाड्यातला एक बी मराठा आरक्षणापासून वंचित राहत नाही, एक पण. टेन्शन घ्यायचं नाही, दोन दिवस लेट, पण मराठवाड्यातला टोटल मराठा हैदराबाद गॅजेटियरनुसार सगळं आरक्षणात जाणार आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या माझ्या गरीब मराठ्यांचं एकही लेकरू आरक्षणापासून वंचित राहणार नाही ही शब्द आहे. आणि तुम्ही लक्षात ठेवा, तुमचं एक बी लेकरू बिना आरक्षणाचं ठेवत नाही पश्चिम महाराष्ट्रातलं. मी आहे ना. आणि राहायला विदर्भ, खानदेश आणि कोकण यांच्यासाठी शिंदे समिती काम करते. म्हणजे तीन गोष्टी चालू आहेत. हैदराबाद गॅझेटियर मराठवाड्यासाठी, सातारा संस्थान आणि पुणे संस्थांचं, औंध संस्थांचं पश्चिम महाराष्ट्रासाठी, राहायला विषय हे दोन, आणि तिसरा विषय शिंदे समिती विदर्भात काम करते, खानदेशात नोंदी शोधायचं काम करते, कोकणात करते, मराठवाड्यात करते, पश्चिम महाराष्ट्रात करते. तीन तीन गोष्टी सुरू आहेत. त्याच्यामुळे कोणी म्हणायचंच नाही तुमचं काय आणि आमचं काय. मी संपूर्ण महाराष्ट्रातल्या गरीब मराठ्यांचा आहे. त्याच्यामुळे कोणी टेन्शनच घ्यायचं नाही. इकडं बघितलं आणि तिकडं घेतलं काय आणि मग आम्हाला काय, सगळे होणार.
तुम्ही सांगताय की इकडे सगळे मराठी आरक्षणात जातील, पण मारो मालोजी राजे असं म्हणतात की आम्हाला ओबीसीतून नको, मराठा म्हणूनच स्वतंत्र आरक्षण पाहिजे, ओबीसीतलं आरक्षण आम्हाला नको.
राहून द्या म्हणा, तुम्हाला घ्यायचं घेण्यात घेऊ नका, जबरदस्ती थोडी. ज्याला घ्यायचं ते घेईन, ज्याला नाही घ्यायचं ते नाही घेणार.
पहिल्या जी आरमध्ये पात्र हा शब्द होता, मात्र तो आता या सुधारित जी आरमध्ये वगळण्यात आलेला आहे. यामुळं ओबीसी समाजामध्ये चीड वाढत असल्याचं विजय वडेट्टीवार म्हणतात.
कोणाला काय म्हणायचं तर म्हणू दे. मला बाकीच्यावर टीका करणाऱ्यावर, गैरसमज पसरवणाऱ्यावर मला लक्ष द्यायचं नाही. जे मला वाटलं तिथं अगोदर माझ्याकडे आणला, नंतर एक दीड घंट्यानं आपण वकील बांधवांना त्यांना वाचायला दिला. आपल्याला तो शब्द योग्य वाटला नाही, ते दोन शब्द आणि दुसरे होते चार, त्याचा गैरसमज काढला आणि दोन शब्द काढायचे सांगितले. मला जेवढं काय जे आरमधलं कळतंय तेवढं मी तातडीनं केलं आणि ते बदलून आल्याच्या नंतरच वकिलांना, बांधवांना, अभ्यासकांना वाचायला दिला, आधी दिला नाही. असं मी मला जेवढं वाटतंय ना समाजाच्या हिताचं तेवढं मी करतो. त्यामुळं गैरसमज करायची गरज नाही कोणी. आणि जरी एखादा शब्द असला, काम सुरू झाल्याशिवाय लक्षात येत नाही. तुम्ही शेतात आहोत हाणायला गेल्याशिवाय लक्षात येत नाही तुमच्या. लय गवत हे, जास्त वसन लागत आहे का कमी लागत आहे, एखादं काही मोडलंय का आवताचं, शिवळ मोडली का रुमणं मोडलं, नंतर कळतं. ते रेकॉर्डला आपण नव्हतो ते आलो. मराठ्यांनी कायदा पारित केला, तरी पण तो जे आर आपण दुरुस्त करायचा सांगून सुधारित करायचा सांगितलाय, त्याच्यातून बी पुढं पुढं अडचण येत असते तर ते आपण दुरुस्ती करूच.
ते वडेट्टीवार वडेट्टीवार Dhananjay Munde असं म्हणतात की मला सांगायला लाज वाटते, या बीड जिल्ह्यात पोलिसांना आपले आडनाव लावता येत नसेल तर ही सामाजिक समता आहे का? फक्त मराठा समाजानेच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायची का? आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती फक्त मागास प्रवर्गातील लोकांनीच साजरी करायची का?
त्याच्यावर बोलणं म्हणजे दीड एक वर्ष वायाला जाणं.
का म्हणतात माणूस गळू असं हे होतो, त्यामुळे त्याच्यावर बोलणं नको, ते बोलायचं कामच नाही. हां, ते ते
पण हे आडनाव न लावण्याचे म्हणजे याला जबाबदार कोण आहे त्या घटनेला? कारण की.
त्यानेच सांगितलं ना कोणी, त्यानेच सांगितलं कोणी ती की नामुष्की ओढली, त्यांनीच सांगितलं. पण मी त्याच्यावर बोलतच नाही, त्याच्यावर बोलणार नाही आणि मला देणं घेणं नाही. आड आला ना मग सुट्टी नाही. तो तुपलं तिकडं ते राजकारण कर, मजा कर, मराठ्याला फक्त त्रास द्यायचा नाही. मग ते तुमचं तुमचं लकलाप तुम्हाला मजा करा, आम्हाला देणं घेणं. मराठ्याच्या वाटा गेले रे बाबा, हा मग सुट्टी नाही. मला.